नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. राहुरी तालुक्यातील एका महिलेवर रात्री 2 वाजण्याच्या सुमारास 4 गावगुंडांनी घरात घुसून बळजबरीनं घरात तिच्यावर तलवार, कोयता यांसारख्या वस्तूंनी जबर मारहाण केली आहे. सध्या त्या महिलेवर जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सदर घटनेतील आरोपींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. सदरची घटना घडल्यानंतर महिलेच्या मुलानं रात्री 2 वाजता सदर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी गेला असताना पोलिसांनी कोणताही गुन्हा दाखल करून घेतला नाही. त्यामुळे पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे कुटुंबावर ही वेळ आली आहे. त्यामुळे आरोपींना तात्काळ अटक करून न्याय देण्याच्या मागणीसाठी 20 मे रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना भेटून कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार असल्याची माहिती भारतीय दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुनील उमाप यांनी दिली आहे.
काल रात्रीच्या 2 वाजण्याच्या सुमारास मानवाला काळिंबा फासन अशी घटना राहुरी तालुक्यामध्ये घडलेली आहे. मातंग समाजाच्या महिलेवर राहुरी तालुक्यामध्ये रात्री झोपेत 2 वाजता गावगुंड असणारे समोर चार इसम त्या ठिकाणी त्या मातंग समाजाच्या महिला भीमाबाई आडगळे यांच्या घरामध्ये घुसून त्यांच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला आणि बलात्कारासाठी नकार दिला म्हणून त्या नराधाम इसमाने त्या महिलेला कोयता आणि तलवारीने जबरदस्त मारहाण करून जखमी करण्यात आलेला आहे. म्हणून त्या आरोपीवर कठोर कारवाई करावी म्हणून आज या ठिकाणी आम्ही या मागणी करीत आहोत. ज्यावेळेस रात्री 2 वाजता ही घटना घडली, 2 वाजता घटना घडल्यानंतर या महिलेला रक्ताच्या थारोळ्यात ही महिला पडली. त्याच्यानंतर 112ला फोन करून ती महिला त्या ठिकाणी सिव्हिलला दवाखान्यामध्ये उपचाराला आणलेला आहे आणि त्याच्यानंतर त्या महिलेचे नातेवाईक मुलगा त्या ठिकाणी रात्रीच्या 2 वाजता पोलीस स्टेशनला फिर्याद द्यायला गेलेला आहे, परंतु त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांची कुठल्या प्रकारची फिर्याद घेतली नाही, कुठल्या प्रकारे पोलिसांची त्यांना मदत मिळाली नाही आणि म्हणून या पोलिसांच्या अशा नाकर्तेपणामुळं यांच्यावर हा दिवस आलेला आहे. म्हणून आम्ही उद्याच्याला SP साहेबाला जो समाजाचे सर्व कार्यकर्ते भेटून एक चांगलं भव्य असं धरणे आंदोलन त्या ठिकाणी उद्याच्याला करणार आहोत आणि त्या SP साहेबाला सांगणार आहोत की या इतकी भयानक अशी घटना घडलेली आहे का मनुष्याला काळीमा फसणारी घटना घडलेली आहे आणि अशी घटना घडत असताना रात्री 2 वाजता ज्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनला तो माणूस फिर्याद द्यायला येतो तरी त्याची फिर्याद घेतल्या जात नाही, त्या आरोपीवर अटक केल्या जात नाही, त्या आरोपीवर कारवाई केल्या गेली नाही आहे. आणि जर हे अशा पोलीस स्टेशन जर समजा हे असे नीच पोलीस त्या ठिकाणी जर असतील, तिथल्या पोलीस निरीक्षकाला निश्चितपणाने निलंबित झालं पाहिजे आणि संबंधित आरोपींनी जे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कायदेशीर मग 307 असेल, विनयभंग असेल, बलात्काराचा गुन्हा असेल किंवा तडीपाराची कारवाई असेल किंवा अजून एखादा दरोडा खराचा सुद्धा आता या ठिकाणी उद्याच्या SP साहेबाला आम्ही सांगून त्या ठिकाणी गुन्हा दाखल करणार आहोत. आणि हे जे आरोपी आहेत यांच्यावर अनेक प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत तरी पोलिसांनी यांच्यावर आजपर्यंत तडीपाराची कारवाई का केली नाही? पोलिसांनी याला कायद्याचा धाक न लावल्यामुळे आज या आरोपींचं मनोबल वाढलेलं आहे आणि त्यांनी एक असं मनुष्याला काळिंबा फासणारे अशी भयंकर कृत्य त्यांच्या हातून त्या ठिकाणी घडलेलं आहे. आणि म्हणून उद्याच्याला आम्ही SP साहेबांना सविस्तर त्या ठिकाणी भेटून, जिल्हाधिकारी साहेबाला भेटून आम्ही निवेदन या त्या ठिकाणी देणार आहोत. आणि पूर्ण समाज जिल्ह्याच्या समाजाच्या वतीने या घटनेचा मी प्रामुख्याने तीव्र निषेध व्यक्त करतो आणि या कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत समाज शांत बसणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.